shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. भरधाव कंटेनरनं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या 7 वाहनांना जोरदार धडक दिल्यानं शिक्षक जखमी झाले असून वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची घटना शहरातील DSP चौकात शनिवारी रात्री 10:30च्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात कंटेनर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी शिक्षक सागर दिनकर चिकणे यांनी फिर्याद दिली आहे. जगप्रीत काश्मीर सिंह असं गुन्हा दाखल झालेल्या कंटेनर चालकाचं नाव आहे. DSP चौकातील पंचवटी हॉटेल समोर ही दुर्घटना घडली आहे. छत्रपती संभाजीनगर महामार्गावर शनिवारी रात्री झालेल्या पावसानंतर रविवारी भल्या पहाटेपासून इमामपूर घाटामध्ये वाहतुकीचा मोठा खोळंबा झाल्याचं पाहावयास मिळतंय. या ठिकाणी नादुरुस्त वाहनं रस्त्यावर लावल्यानं रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. MIDC police आणि महामार्ग पोलिसांना वाहतूक सुरळीत करण्यासाठी सुमारे 8 ते 10 तासांचा कालावधी लोटला गेला. यामुळे नगरच्या दिशेनं आणि नेवासा फाट्याच्या दिशेनं काही किलोमीटर पर्यंत वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. दिवसभर वाहन चालक ST मंडळानं डोंगरगण वांबोरी घाट वापर केल्यानं या ठिकाणी वाहनांची गर्दीच गर्दी होती. अहिल्यानगर MIDC साठी अतिरिक्त जागा उपलब्ध करून देण्याची मागणी उद्योग आणि मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांना नगर येथील शासकीय विश्रामगृह इथं विनायक राज प्रतिष्ठानतर्फे विनय वाखुरे, शिवसेना जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले यांनी निवेदनाद्वारे केली आहे. वाढत्या औद्योगिक गरजांमुळे जुनी MIDC अपुरी पडत असून IT, manufacturing आणि ऑटोमोबाईल क्षेत्रातील कंपन्यांना इथं आकर्षित करण्यासाठी विशेष सवलती जाहीर कराव्यात असं निवेदनात म्हटलंय. औद्योगिक क्षेत्राच्या विस्तारामुळे स्थानिक तरुणांना मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी निर्माण होतील. रामवाडी गोठला परिसरात असलेल्या अतिक्रमणांवर महानगरपालिकेकडून कारवाई करण्यात आली. अनधिकृत पत्रा शेड तसंच टपऱ्या महापालिकेनं कारवाई करून हटवल्या. काही महिन्यांपूर्वी शहरात अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली होती. त्यानंतर अतिक्रमणधारक पुन्हा रस्त्यावर आल्यानं महानगरपालिकेच्या पथकाकडून कारवाई सुरू करण्यात आल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. अतिक्रमण निर्मूलन विभागाचे उपअभियंता सुरेश इथापे, प्रभाग अधिकारी क्षेत्रीय अधिकारी रिजवान शेख, अर्जुन जाधव यांच्या पथकानं अतिक्रमणांवर कारवाई केली. रामवाडी परिसरातून कारवाई सुरू करण्यात आली आहे. नगर येथील सावेडीतील नृत्य दर्पण या भरतनाट्यम नृत्य अकादमीचा वार्षिक बक्षीस वितरण सोहळा नुकताच माऊली सभागृह इथं पार पडला. यावर्षी माझं माहेर पंढरी या नावाची सगळी पांडुरंगाची गाणी भरतनाट्यम नृत्यात विद्यार्थिनींनी सादर केली. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून छत्रपती संभाजीनगरच्या नृत्यांगणा सौ स्वप्ना देशपांडे, संगीत विशारद आणि गायिका सौ ऋतुजा पाठक, प्रसन्न पाठक, डोंबिवलीच्या कथ्थक नृत्यांगणा मानसी सोमण, गायिका संपदा चौधरी उपस्थित होते. दीपप्रज्वलन आणि नटराज पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. तल्लीन होऊन रसिकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.